नमस्कार, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. कसं आहे, आपला जरी छोटासा जरी बिझनेस असला ना तर त्याला आपल्याला भरपूर वेळ द्यावा लागतो आणि वेळेची सुद्धा काही पाबंदी नसते. असं मी का म्हणते ना हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की कळेल. आणि हो, आणि ह्या व्हिडिओमध्ये ना मी एक छोटीशी रेसिपी पण दाखवलेली आहे, तरी आमच्या घरात नाही सगळ्यासनी आवडते. तुम्हाला हे आवडले ना तर एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता संध्याकाळची वेळ झाली आणि स्वयंपाकाला पण अजून टाइम आहे, तर सिद्धेशला तोपर्यंतच भूक लागली तर म्हटलं चला त्याच्यासाठी पास्ता बनवूया. आणि हा पास्ता बनवण्यासाठी ना मी आज वापरणार आहे जो मी ऑनलाईन पास्ता मागवला आहे, तर तोही तुम्हालाही दाखवते. तर तो पास्ता आहे, तर हा आहे दिशानोचा गव्हापासून आणि फक्त रव्यापासून बनलेला पास्ता. आता आपण जो बाहेरून पास्ता आणतो ना तो पूर्ण मैद्यापासून बनवलेला असतो, कारण त्यामुळेच बघा तो आरोग्याला सुद्धा चांगला नसतो. आणि मला जसं ह्या पास्त्याविषयी माहीत झाले ना तसा मी हाच ऑनलाईन मागवते. आणि हा पास्ता आहे ना शंभर टक्के गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून बनलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना कोणताही आर्टिफिशियल कलर, प्रिझर्वेटिव्ह किंवा फ्लेवर वापरलेला नाही.
पास्ता बनवण्यासाठी ना मी इथं हा आपल्याला आगारोचा जो कुकर आलाय ना तो वापरलेला आहे. हा आहे ना रिगल मॉडेलचा इलेक्ट्रिक rice cooker आहे. जरी हा rice cooker असेल ना तरी सुद्धा आपण ह्याच्यात बऱ्याचशाच वस्तू बनवू शकतो. हे तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतंच. पहिल्यांदा तरी इथं पास्त्यासाठी बघा मी पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल घातलं, म्हणजे हा पास्ता कसा एकदम सुटसुटीत होईल.
आणि
हा कुकर ना आता मी स्टीम मोडवर पाच ते दहा मिनिटं ठेवणार आहे, म्हणजे हा पास्ता ना मस्तपैकी आपला शिजून तयार होईल. आपल्याकडे ना बऱ्याच गोष्टी अशा असतात त्याचा आपण रोजच्या रोज वापर करत नाही, पण कधीतरी वापर केला पाहिजे, नाहीतर ह्या गोष्टी काय होत्या त्या ठेवून ठेवून खराब होते त्या. म्हणूनच बघा हा पास्ता बनवण्यासाठी हा मी आवर्जून कुकर घेतलाय. आता इथं बघता बघता आपला पास्ता मस्तपैकी शिजून झालेला आहे. तर ह्याला ना आता मी पटकन थंड पाण्यात टाकणार आहे, म्हणजे ना त्याची शिजण्याची प्रोसिजर आहे ना लगेच तिथंच थांबते. आता ह्या पास्त्यात घालण्यासाठी ना मी थोड्याशा भाज्या सुद्धा चिरून ठेवल्या होत्या, पण त्याच्या अगोदर ह्या टोपात मी थोडंसं तेल घातलं, नंतर जरासा कांदा भाजून घेतला आणि कांदा भाजला ना की त्याच्यामध्ये थोडीशी मी एक शिमला मिरची, टोमॅटो आणि गाजर सुद्धा घातलेला आहे. आता ह्या सगळ्या भाज्यामुळे ना आपला पास्ता दिसायला सुद्धा खूपच छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. आता तुम्हाला मी सांगते, आम्ही जेव्हा दुकानातून तो पास्ता मैद्याचा आणायचो ना आणि बनवून खाल्ला का नाही की पोट एकदम जाम व्हायचं आणि त्यामुळे ऍसिडिटी सुद्धा व्हायची.
तो
मग नंतर ना आम्ही दुकानचा पास्ता आणायचं सोडून दिलं, पण जेव्हा ह्या पास्त्याविषयी माहिती झाली ना त्यापासून आम्ही हाच वापरतो. आणि हा पास्ता ना जसा उकळायला लागला ना तसा आपण जशा गावी शेवळ्या बनवतो ना तसाच ह्याचा पण वास सुटला होता, कारण ह्या सुद्धा गव्हापासून आणि रव्यापासूनच बनलेला आहे. आता सर्व भाज्या वगैरे भाजून झाल्या ना मी त्याच्यात जरा मिरं पावडर, चवीनुसार मीठ टाकलं. नंतर ना एक पास्ता मसाल्याची पुडी आणि केचप सुद्धा ऍड केलं त्याच्यात. जेव्हा आपण पास्ता मॅगी वगैरे बनवतो ना तर तो नेहमी ना उकळत्याच पाण्यात टाकायचा,
त्याच्यामुळे ना तो स्टिकी होत नाही, एकदम सुटसुटीत होतो.
आणि तसं बघायला गेलं ना तर आम्ही मॅगी पास्ता हे प्रकार जास्त घरात बनवतच नाही, महिन्यातून एकदा दो किंवा दोनदाच बनवतो. पण हा पास्ता ना हेल्दी असल्यामुळे हा बऱ्याच वेळा घरात बनवून होतो. म्हटलं आज तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावी. आता तुम्हाला पण जर हा पास्ता मागवायचा असेल तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा.
चला तर आता सिद्धेशला पास्ता दिलाय, मीही थोडा घेते टेस्ट बघायला. आता आम्ही दोघं घेतो नाश्ता करून.
मस्त आहे ना?
भारी.
संध्याकाळच्या नाश्त्याला सिद्धेशसाठी पास्ता वगैरे करून दिला आहे. आणि आता ते झालं ना की पहिल्यांदा मी उद्याच्या केकसाठी हे बेस लावणार आहे, कारण हे उद्या दुपारीच केक द्यायचा आहे ती. आणि एकूण उद्या ना आपल्याला चारच ऑर्डर आहे त्या केकच्या, तर त्याच्यासाठी चला आपण बेस लावून घेऊया. आणि हा आहे एका किलोचा आणि ह्याच्यामध्ये घालणार आहे अर्धा किलोचा. आणि ओव्हनमध्ये सध्या हे दोनच बसणार बेस, म्हणून पहिल्यांदा तर दोन लावून घेते, बाकीच्या नंतर बेक करायचे. चला तर हे दोन टीन आता आपण ओव्हनमध्ये लावणार आहे. अजून दोन केक बेक करायचे आहेत, पण आपल्या ओव्हन छोटा असल्यामुळे ना सध्या तर हे दोनच बसणार आहेत. आणि असे छोटे असले तर तीन असते ती. आता नंतर आपण दोन करायचे.
आता एकीकडे आपले बेस बेक होतात ना तोपर्यंत दुसरीकडे स्वयंपाकालाही तयारी केली, कारण आपल्याला नंतर हे केक ना सर्व क्रमकोट करून ठेवायचे होते. आता संध्याकाळचा नाश्ता केला होता त्यामुळे ना जास्त काय भूक नव्हती, म्हणून थोडीशी तर घेवड्याची शेंग बनवली आणि भाकरीन भात. आता झालंय काय बघा, विघ्नेश जेव्हापासून चिपळूणला गेलाय ना जॉबसाठी तेव्हापासून आम्ही घरात माणसं तीनच असतो, त्यामुळे जेवण एकदम कमी करावं लागतं. आणि त्यातनंच बघा असा संध्याकाळचा नाश्ता वगैरे केला ना तर सिद्धेशला मला काय जेवणाची जास्त गरज नसते, मग ह्यांच्यापुरतंच थोडंसं जेवण बनवतो. आता रात्रीचे जेवण वगैरे सगळे आवरलं ना किचन की मी लगेच इकडे केक सुद्धा क्रमकोट करायला घेतले ती.
तर माझ्या बघा दिवसात शेवट असा होता. आता रात्रीचे एक वाजले त्यानं उद्या आपल्याला पाच केकची ऑर्डर असल्यामुळे ना मी उद्याचं काम थोडंसं आजच हलकं करते. या चार केकला मी क्रमकोट करून ठेवलाय. हा आहे आपला चॉकलेट फ्लेवर एका किलोचा, फक्त हा उंच आहे. हा पण आपला चॉकलेट फ्लेवर एका किलोचा आहे. हा आहे आपला बटरस्कॉचचा अर्धा किलोचा केक, हा आहे आपला चॉकलेट फ्लेवरचा एका किलोचा केक आणि हा आहे रसमलाईचा अर्धा किलोचा. आणि जो बेक करायला ठेवलाय ना तो सुद्धा रसमलाईचाच अर्धा किलोचा ऑर्डर आलेले आहे. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.